बनावट नोटा चलनात आणण्याच्या स्थितीत बाळगल्याप्रकरणी मेहबूब उर्फ अब्दुल रशीद बागवान वय पस्तीस, शहनवाज अब्दुल वाहब शेख वय एकतीस, साहिर अजीज सालार वय तेहतीस, सर्वजण राहणार सोलापूर या सर्व आरोपींची गुन्हा सिद्ध न झाल्याने जिल्हा व सत्र न्यायाधीश आर एन पांढरे यांनी निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी, पाच ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी पोलिसांना बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन मुळेगाव येथून मोटरसायकलवरून सोलापूरकडे जात आहे. त्यावरून पोलिसांनी हॉटेल रसिक येथे सापळा लावला होता. साधारण रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास पोलिसांना मुळेगाववरून एक मोटरसायकल येताना दिसली. ती त्यांनी थांबवली. त्यास नाव विचारले असता त्याने त्याचे नाव मेहबूब बागवान असे सांगितले. त्यावर त्याची झडती घेतली असता खिशातून एक हजार रुपयांच्या चाळीस नोटा त्याला मिळून आल्या. या नोटा शहानवाज शेख याने त्यास दिल्या असल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस तपासादरम्यान त्या नोटा तपासणीसाठी नाशिकला पाठवले असता नोटा बनावट असल्याचा अहवाल आला. वरील आरोपींनी संगनमत करून बनावट नोटा चलनात आणण्याच्या उद्देशाने बाळगण्याच्या स्थितीत मिळून आल्याप्रकरणी police head constable Saifan Chansab Jamadar यांनी एम I D C police ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. यात पोलिसांनी तपास करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्रक दाखल केले होते. दरम्यान खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपींचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात बनावट नोटा या आरोपीच्या ताब्यातून जप्त झाल्या असल्याबाबतचा पुरावा सरकार पक्षाकडून सिद्ध झाला नाही, त्यामुळे आरोपींनी बनावट नोटा या चलनात आणल्याप्रकरणी बाळगल्या असे म्हणता येणार नाही असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Datta Gund, advocate Nishant Londhe यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट एस एस कॅतम यांनी काम पाहिले.